तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये माऊलींची नगरी alandi येथून.
आपल्याला लाज वाटली पाहिजे त्या गोष्टीची की हे माऊलींनी आपलं आयुष्य पूर्ण ह्या आळंदीमध्ये, ह्या सिद्धबेटमध्ये काढलेलं आहे. पण ना तिथे ना आतमध्ये गेल्यावर एवढा घाण वास येत होता ना.
आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत माऊलींच्या पदस्पर्शाने पावन झालेली ठिकाणे, जसे की माऊलींचं समाधी मंदिर, या व्यतिरिक्त सिद्धबेट आणि माऊलींनी चालवलेली भिंत आणि बरंच काही. तर तुम्हाला व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि तुम्ही जर आळंदीची ट्रिप प्लॅन करत असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच हेल्प करेल. तर व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर मग आळंदीच्या प्रवासाला सुरुवात करूया.
मित्रांनो, आळंदीला pune हे शहर जवळचे आहे आणि जर तुम्हाला आळंदीला यायचं असेल तर तुम्हाला पुण्याला यावं लागतं आणि देशभरातून पुण्याला येण्यासाठी चांगली कनेक्टिव्हिटी आहे. तर तुम्ही पुण्याला आधी येऊ शकता आणि पुण्यानंतर मग तुम्हाला इथे alandi 25 किलोमीटरवरती आहे. तर पुण्याला उतरल्यानंतर तुम्ही तिथून PMPLच्या बसेस आहेत त्यानेही येऊ शकता. त्या व्यतिरिक्त तुम्ही रिक्षाने किंवा तुमच्या प्रायव्हेट कारने किंवा कॅबनेही तुम्ही इथे येऊ शकता. तर इथे येण्यासाठी, पुण्यावरून इथे येण्यासाठी हार्डली 45 मिनिट्स लागतात. काहीतरी 25 किलोमीटरचं अंतर आहे.
मित्रांनो, आता आपण आहोत इंद्रायणी नदीच्या काठी आणि इथे समोर तुम्ही जे पाहताय ते आहे विश्वशांती केंद्र आणि त्याच्या अपोजिटला तुम्ही हा पाहताय तो आहे विश्वशांती स्तंभ. तर या स्तंभाचा अर्थ असा की हा स्तंभ असं दर्शवतो की हिंसेकडून अहिंसेकडे जाणारा स्तंभ आहे. तर तुम्ही खाली पाहू शकता, इथे आहे सिंह जो सगळ्यात हिंस्र प्राणी आहे, त्यानंतर वरती आहे गरुड, त्यानंतर आहे मोर आणि सगळ्यात वरती जो सर्वात शांतिप्रिय प्राणी आहे तो आहे कबूतर आणि वरती तुम्ही ध्वज पाहू शकता. तर त्याच्याच बाजूला हा आहे ब्रिज. तुम्ही मुंबईवरून कधी आला तर तुम्ही या साईडने येता, म्हणजे पुण्यावरून आल्यावरती, आणि इथून मग आपल्याला येऊन राईट साईडला इथे पार्किंग आहे, इथे वरती तुम्हाला पार्किंग लागते आणि इथून पुढे आपण समाधी मंदिराकडे जातो. तर मित्रांनो, आता आपण आतमध्ये चाललेलो आहोत मंदिरामध्ये, जे समाधी मंदिर आहे. तर त्याच्या जो रोड आहे तिथे आजूबाजूला सगळी दुकान आहेत. जर तुम्हाला काही खरेदी करायचं असेल तर तुम्ही करू शकता. पण आता आपण जरा अर्ली मॉर्निंग आलेलो आहे, त्यामुळे दुकानं अजून उघडली नाही आहेत. काही दुकानं उघडली आहेत, काही दुकानं अजून उघडलेली नाही आहेत. जर तुम्हाला काही वस्तू वगैरे घ्यायची असेल तर तुम्ही इथून घेऊ शकता. मित्रांनो, समाधी मंदिराच्या रस्त्यावरती तुम्हाला एक गणपती बाप्पाचं सुद्धा मंदिर लागतं, तर त्याचं दर्शन घ्यायला तुम्ही विसरू नका.
समाधी मंदिराच्या महाद्वाराची पहिलीच पायरी माऊलींचे थोर भक्त श्री गुरु हैबतराव बाबा यांना समर्पित आहे. या पायरीच्या आतमध्येच एक चांदीची लहान समाधीही आहे.
मंदिरात आतमध्ये आल्यावरच आपल्याला दोन्ही बाजूला मारुती मंदिर आणि गरुड मंदिर पाहायला मिळतं आणि येथे दर्शन करून आपण पुढे जातो आणि त्याच्या समोर आपल्याला हा विना मंडप पाहायला मिळतो. तर हा विना मंडप जो होता, जे शिंदे सरकार होते, महादजी शिंदे त्यांचे दिवाण होते, त्यांचं नाव मी स्क्रीनवरती देईन. तर त्यांनी हा विना मंडप बांधला होता आणि इथून तुम्ही मुखदर्शन माऊलींचे करू शकता. तर मित्रांनो, महाद्वारातून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला उजव्या बाजूला हा सुवर्ण पिंपळ पाहायला मिळतो. तर या सुवर्ण पिंपळाचा इतिहास असा की जे ज्ञानदेव माऊली होते त्यांची आई म्हणजेच रुक्मिणीबाई यांनी या वडाला 1.25 लाख प्रदक्षिणा मारल्या होत्या. आणि आता त्याला म्हणजे तेव्हा असा नव्हता हा, हे आता पार वगैरे इकडच्या कमिटीने बनवलेलं आहे. तर तुम्ही कधी आलात तर याला नक्कीच जेवढ्या होतील तेवढ्या प्रदक्षिणा मारायचा प्रयत्न करा. कारण मित्रांनो, महाद्वाराच्या बाजूला जे गरुड देवांचं आणि मारुतीचं मंदिर होतं त्याच्या उजव्या बाजूला आहे श्री गुरु हैबत बाबा यांचं मंदिर. तर त्या मंदिराचं आता आपण दर्शन घेणार आहोत आणि हैबत बाबांचं सुद्धा इथे दर्शन घेणार आहोत. हैबत बाबांच्या मंदिरातून बाहेर आल्यावर आपल्याला इथे समोरच एकनाथ पार पाहायला मिळतो, ज्यामध्ये आपल्याला संत एकनाथांच्या पादुका आणि त्या व्यतिरिक्त त्यांचं मूर्ती पाहायला मिळते. त्याचं दर्शन घेऊन आपण मग पुढे जातो.
तर मित्रांनो, आज प्रचंड लाईन आहे संडे असल्यामुळे. तुम्ही पाहू शकता इथून पूर्ण अशी फिरून तिथे आतमध्ये आणि इथून मागे पण पूर्णपणे लाईन आहे. आज संडे असल्यामुळे गर्दी आहे आज.
तर मित्रांनो, इथे आहे हे समाधी मंदिर आणि त्याच्याच विरुद्ध दिशेला तुम्ही येताना तेव्हा तुम्हाला इथे दिसतं आदिशक्ती मुक्ताबाईंचं मंदिर, ज्या माऊलींच्या बहीण होत्या. तर हेच ते मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता. त्यांच्या मंदिराच्या अपोजिटच माऊली जेव्हा समाधीला गेले तेव्हा त्याचा प्रसंग यांनी पूर्ण रेखाटलाय. तर तुम्ही इथे मुक्ताबाईंचं जे मंदिर आहे त्याच्या अपोजिट साईडला पाहू शकता.
वीणा मंडपाच्या उजव्या बाजूस अजानबाग आहे. माऊली समाधीस्थळी जात असताना त्यांनी येथे एक काठी रोवली. त्याच काठीला नंतर पालवी फुटून त्याचा अजान वृक्ष तयार झाला. याच अजानबागेत अजान वृक्षाखाली बरेचसे वारकरी ज्ञानेश्वरीचे पारायण करताना दिसतात. मित्रांनो, जस्ट दर्शन करून बाहेर आलेलो आहोत. तर मित्रांनो, प्रचंड लाईन होती आतमध्ये आणि बाजूला बिल्डिंग आहे, त्याच्यामध्ये पूर्ण दोन माळे आहेत, त्यात फिरून वगैरे लाईन येते आणि मग आपण मंदिरात जातो. पण भरपूर बराच वेळ लागला, 2.5 तास लागले आपल्याला दर्शन करण्यासाठी. मंदिराच्या गाभाऱ्यात कोणत्याही प्रकारची व्हिडिओग्राफी अथवा फोटोग्राफी अलाउड नाही आहे. चला मग आता आपण पाहणार आहोत आळंदीचं ग्रामदैवत सिद्धेश्वर मंदिर आणि सिद्धबेट.
तर मित्रांनो, आता आपण पाहत आहोत सिद्धेश्वर मंदिर. तर हे जे मंदिर आहे ते आळंदीचं ग्रामदैवत आहे. तर असं म्हणतात की महादेवांनी इथे सिद्धेश्वराच्या रूपात येऊन लोळण घेतली होती, त्यामुळेच या मंदिराला सिद्धेश्वर असं नाव पडलं.
सिद्धेश्वर मंदिरात जाताना समाधीद्वार नजरेस पडते. याच द्वारातून माऊली समाधीस्थानी गेले होते. याच द्वाराखाली नंदी महाराजांचेही दर्शन होते. तसेच या द्वाराच्या पलीकडील बाजूस दोन पायऱ्या आहेत. त्याच पायरीवरती पाय ठेवून माऊली समाधीस्थळी गेले होते.
मित्रांनो, ही आहे ज्ञानेश्वर माऊलींनी चालवलेली भिंत. तर या भिंतीचा इतिहास असा आहे की एक योगी होते, त्यांचं नाव होतं योगी चांगदेव. त्यांनी बऱ्याच सिद्धी प्राप्त केल्या होत्या आणि 1400 वर्ष ते पृथ्वी तलावर होते. तर याचा त्यांना अहंकार झाला होता. तर ते एकदा आळंदीमध्ये आले होते आणि त्यांना ज्ञानेश्वर महाराजांना भेटायची इच्छा झाली. तेव्हा ते ज्ञानेश्वर महाराजांना भेटण्यासाठी वाघावर बसून आले आणि त्यांनी त्यांच्या हातामध्ये साप होता आणि असे त्यांचे बरेच शिष्य त्यांच्या मागून ते घेऊन आले होते. तर त्यांना स्वतःचं शक्ती प्रदर्शन करायचं होतं. हे जेव्हा ज्ञानेश्वर महाराजांना कळलं, म्हणजे माऊलींना कळलं, तेव्हा ते आपल्या भावंडांसह एका भिंतीवर बसले होते. तर त्यांनी तीच भिंत उडवली होती आणि तीच भिंत उडवत ते चांगदेव महाराजांना भेटायला आले होते. तर हे बघून चांगदेव महाराजांचा गर्वहरण झालं आणि त्यानंतर त्यांनी ज्ञानेश्वर माऊलींची बहीण म्हणजेच आदिशक्ती मुक्ताबाई यांचं शिष्यत्व स्वीकारलं. तर तुम्ही आता ह्या भिंतीवरती पाहू शकता, इथे ज्ञानेश्वर महाराज, माऊली आणि त्यांची 3 भावंड इथे दाखवण्यात आलेली आहेत. आणि त्यानंतर इथे जे योगी चांगदेव होते त्यांची प्रतिमा आहे. तर ते इथे पाया पडताना तुम्हाला दिसत असतील. तर हा त्यांचा वाघ होता आणि या वाघावर बसून ते आले होते. तर ही जी भिंत आहे ती भिंत नाही आहे, ह्याच्या खाली मातीची भिंत होती. आता त्याच्यावरती या लोकांनी म्हणजे इकडच्या कमिटीने चौथरा बांधलेला आहे.
मित्रांनो, माऊलींच्या समाधी मंदिराचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आपण आता इथून जाणार आहोत सरळ सरळ सिद्धबेटकडे. तर इथे हे आहे माऊलींचं मंदिर, म्हणजे ही जी बिल्डिंग आहे त्याच्या मागे आहे माऊलींचं मंदिर. आणि आता इथून सरळ सरळ आता आपण जाणार आहोत सिद्धबेटला. तर हा इथे चौक आहे जिथे श्री क्षेत्र आळंदी असं नावाचा एक फलक आहे आणि पांडुरंगाचा टिळा सुद्धा आहे. तर तिथून तुम्हाला इथे यायचं आहे आणि इथून तुम्ही जाता सिद्धबेटला. तर आपण आलेलो आहोत सिद्धबेटला. तर त्या मगाशी त्या रस्त्यावरून सरळ तुम्ही पुढे आलात ना तर लेफ्ट साईडलाच तुम्हाला एक अशी कमान लागते त्याच्यावर सिद्धबेट असं लिहिलेलं आहे. तर तिथूनच आतमध्ये जाऊन आता आपल्याला दर्शन करायचं आहे. इथून आतमध्ये आलेलो आहोत आणि आता थोडा वेळ चालल्यानंतरच पहिलंच मंदिर आपल्याला लागतं लेफ्ट साईडला. तर हे जे मंदिर आहे ते आहे सद्गुरू राघवदास म्हणजेच ब्रह्मचारी महाराज यांचं समाधी मंदिर. तर आता आपण आतमध्ये जाऊन त्यांचं दर्शन घेऊया. मित्रांनो, सिद्धबेटाची आख्यायिका अशी की जे आपली माऊली होते ज्ञानेश्वर माऊली, त्यांचे जे वडील होते विठ्ठलपंत कुलकर्णी, हे ना आधी संन्यास आश्रमात होते आणि त्यानंतर त्यांची इच्छा झाली आणि ते संन्यास आश्रमातून गृहस्थ आश्रमात त्यांनी पुन्हा प्रवेश केला. आणि गृहस्थ आश्रमात प्रवेश केल्यानंतर त्यांना 4 अपत्यही झाली, निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताई आणि आपले ज्ञानेश्वर माऊली. तर त्यावेळेस धर्मशास्त्रानुसार हे अलाउड नव्हते, तर त्यामुळे त्यांना वाळीत टाकण्यात आले. त्यावेळेसचे जे धर्मपंडित होते त्यांनी त्यांना वाळीत टाकलं. त्या व्यतिरिक्त त्यांना आत्मदहन करण्याचीही म्हणजे प्रायश्चित्त करण्यासाठी त्यांना आत्मदहनाची शिक्षाही दिली. तर ज्यावेळेस जेव्हा ते त्यांना वाळीत टाकलं त्यावेळेस ते आळंदी गाव सोडून इथे सिद्धबेटावरती येऊन राहू लागले आणि इथूनच त्यांनी आपलं आत्मदहनही केलं. म्हणजे इथे जी इंद्रायणी नदी आहे त्या नदीच्या पाण्यामध्ये जाऊन त्यांनी स्वतःचं आत्मदहनही केलं होतं. मित्रांनो, आता तुम्ही जे समोर मंदिर पाहताय ना तर हे तेच मंदिर आहे. जसं की मी आता तुम्हाला बोललो होतो की जे विठ्ठलपंत कुलकर्णी होते आपल्या माऊलींचे वडील आणि त्यांच्या ज्या आई होत्या रुक्मिणीबाई, त्यांना जेव्हा आत्मदहनाची म्हणजे आत्मदहनाची शिक्षा झाली होती तेव्हा ते इथेच आले होते. जेव्हा एका रात्री सगळी चारही मुलं झोपल्यावरती ते इथेच आले होते आणि इथूनच त्यांनी इंद्रायणी नदीमध्ये आपली जलसमाधी घेतली होती. तर हेच ते मंदिर आहे, इथूनच त्यांनी जलसमाधी घेतली होती. व्यतिरिक्त याची अजून एक आख्यायिका आहे, ते म्हणजे असं की जेव्हा त्यांनी म्हणजे ते रात्री इथे आले होते तेव्हा त्यांनी आपल्या सामर्थ्याने स्वतःचं सूक्ष्म शरीर धारण केलं होतं आणि इथून ते प्रयागराजला गेले होते याच ठिकाणावरून आणि तिथे मग संगमावरती त्यांनी स्वतःची जलसमाधी घेतली होती. पण यातलं खरं खोटं काय हे आता देवालाच माहीत. आता आपण एका मंदिरात आलेलो आहोत. तर हे मंदिर तुम्ही पाहाल ना तर असं काही जगामगा मंदिर नाही आहे, म्हणजे एक झोपडीवजा मंदिरच आहे. तर हे जे मंदिर आहे याचा महात्म्य असं आहे की जेव्हा त्यांना म्हणजे विठ्ठलपंत कुलकर्णी आणि त्यांच्या कुटुंबाला जेव्हा वाळीत टाकलं तेव्हा ते आपलं कुटुंब घेऊन सिद्धबेटावर आले. तर ते जेव्हा इथे आले होते तेव्हा ते इथेच झोपडी बांधून राहत होते.
तर हीच ती कुटी आहे जिथे माऊलींचं आणि त्यांच्या भावंडांचं पूर्ण बालपण गेलं होतं आणि इथेच त्यांनी त्या लीला केल्या होत्या, जसं की ते मांडे भाजणे किंवा ते थाटीचे अभंग जे मुक्ताईंनी रचले होते ते सर्व इथेच झालं होतं. तर इथेही आजही ते मंदिर इथे आहे आणि या मंदिरात विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहे. त्याचप्रमाणे इथेही अजान वृक्ष तुम्ही समोर पाहू शकता. तर हे सगळे अजान वृक्ष आहेत इथे. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि माऊलींचं दर्शन घेऊया. मित्रांनो, मंदिराच्या बाजूलाच एक पर्णकुटी बनवलेली आहे आणि तिथे ना तो मांडे भाजण्याचा प्रसंग आहे तो इथे रेखाटण्यात आला आहे. तर निवृत्तीनाथांना ना एक दिवस मांडे खायची इच्छा झाली होती, पण त्यासाठी त्यांना खापर लागणार होतं. तर ते खापर ना कोणीच त्यांना देण्यास तयार नव्हतं आळंदी गावामध्ये, कारण त्यांना वाईट टाकलं होतं. तर त्यावेळेस जे आपले ज्ञानोबा माऊली होते ना, त्यांनी आपल्या पाठीमध्ये म्हणजे पाठीमध्ये एवढी उष्णता निर्माण केली ना योग साधनेने की त्याच्यावरतीच मुक्ताबाईंनी मांडे भाजले होते. तर तोच हा प्रसंग तुम्ही इथे पाहू शकता. ही चार भावंडे इथे बसलेत आणि ते ज्ञानेश्वर माऊली खाली वाकलेत आणि त्यांच्या पाठीवरती मुक्ताबाई आहेत त्या मांडे भाजतायत. तर मित्रांनो, सिद्धबेटचं दर्शन करून आता मी बाहेर आलेलो आहे. तर ना एक गोष्ट इथे ना प्रकर्षाने जाणवते, इथे ना म्हणजे आपल्याला लाज वाटली पाहिजे त्या गोष्टीची की हे माऊलींनी आपलं आयुष्य पूर्ण ह्या आळंदीमध्ये ह्या सिद्धबेटमध्ये काढलेलं आहे. पण ना तिथे ना आतमध्ये गेल्यावर एवढा घाण वास येत होता ना, आणि प्लस तिथे आजूबाजूला कचराही एवढा पडला होता. म्हणजे हे आपलं पवित्र स्थान आहे, पण लोकांना ना बिलकुल सिव्हिक सेन्स नाहीये. सकाळी सुद्धा इंद्रायणी नदीवरती तेच होतं. इंद्रायणी नदीवर लिटरली लोक टॉयलेट करत होते, म्हणजे बायका सुद्धा त्या टॉयलेट करत होत्या. तर खरंच कुठेतरी हे थांबलं पाहिजे आणि आपल्याला ह्याची लाज वाटली पाहिजे. तर मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहोत माऊलींच्या थोरल्या पादुका मंदिराच्या इथे. तर हे जे मंदिर आहे ते आहे pune alandi रोडवरती मॅगझिन चौकापासून 700 मीटर अंतरावरती हे मंदिर आहे. तर या मंदिराचं वैशिष्ट्य असं की जेव्हा माऊली आळंदीला होते त्यावेळेस आळंदीमध्ये काही ठिकाणी चिंतन आणि मनन करायला जायचे. तर हे मंदिर त्यापैकीच एक आहे, म्हणजे इथेच कधी कधी माऊली येऊन चिंतन आणि मनन करायचे. त्यातून आतमध्ये आल्या आल्या आपल्याला इथे गणपती बाप्पाचं दर्शन होतं. इथे गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि त्याच्याच अपोजिट साईडला इथे हनुमान दादांचंही दर्शन होतं आणि त्याच्याच बाजूला जे आपल्या माऊलींनी आपल्याला पूर्ण जगाला दिलेलं पसायदान इथे लिहिलेलं आहे. त्याचबरोबर मंदिराच्या डाव्या साईडला दत्त महाराजांची ही प्रतिमा पाहावयास मिळते.
मंदिराच्या बाहेरील भिंतींवरती ना माऊलींच्या आयुष्यातील प्रसंगही रेखाटण्यात आलेले आहेत. जसं की तुम्ही आता इथे पाहू शकता, जो मांडे भाजण्याचा प्रसंग होता तो तुम्हाला इथे दिसतोय. तर असे बरेच प्रसंग पूर्ण वॉलवरती म्हणजे पूर्ण भिंतींवरती रेखाटण्यात आलेले आहेत. मित्रांनो, इथे हे मुख्य मंदिर आहे आणि त्याच्याच अपोजिट म्हणजे समोरील बाजूस छान असं गार्डनही डेव्हलप करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, मंदिराच्या अपोजिट साईडला म्हणजे मंदिराच्या समोरच संत नामदेव महाराज आणि sant dyaneshwar maharaj यांचा भेटीचा सोहळा रेखाटण्यात आलेला आहे. आता ऊन ॲक्च्युली बॅक साईडने येते, त्यामुळे प्रॉपर दिसत नाहीये. तर मित्रांनो, ही होती devachi alandi. या व्यतिरिक्त इथे ना अजून दोन आळंद्या सुद्धा आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर त्यांचं नाव काहीतरी चोराची आळंदी समथिंग आहे, मला एक्झॅक्टली माहीत नाहीये. तुम्हाला माहीत असेल तर खाली कमेंट करून नक्की सांगा.
आळंदीमध्ये या व्यतिरिक्त अजूनही बरीच दर्शनीय स्थळे आहेत. जर तुम्ही 2 दिवसांसाठी आळंदीमध्ये येत असाल तर ही स्थळे तुम्ही आरामात पाहू शकता. आणि ही स्थळे मंदिरापासून 1 ते 2 किलोमीटर अंतरावरच आहेत. सो ती तुम्ही पायी चालतही आरामात एक्सप्लोर करू शकता.
तर लहानपणी ना बालभारतीच्या पुस्तकांमध्ये माऊलींबद्दल वाचलं होतं, संत तुकारामांबद्दल किंवा ज्ञानेश्वरांबद्दल किंवा इतर संतांबद्दल मी वाचलं होतं आणि तेव्हापासूनच या आळंदीचं मला आकर्षण होतं. सो फायनली आज 25 ते 30 वर्षानंतर ती माझी इच्छा पूर्ण झाली आहे आणि इथे येऊन ना मनाला एक वेगळी शांती मिळते. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला ही ट्रिप प्लॅन करायची असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला मदत करेल. सो व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, राईड सेफ आणि रामकृष्ण हरी.